बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तळ कोकणात एक दिवस अगोदरच गणपती बाप्पाचे आगमन होत असून भक्तांचा उत्साह शिगेला पोचलाय. सध्या कोकणात भातशेती बहरून आली आहे आणि या शेतातून वाट काढत आपल्या लाडक्या बाप्पाला वाजत गाजत घरी आणले जात आहे. गणपती बाप्पा मोरया अशा जयघोषात बाप्पाचे स्वागत केले जात आहे. चाकरमानी सुद्धा तळकोकणात दाखल झाले असून मोठ्या उत्साहात गणेशाचे आगमन होत आहे. एकूणच सिंधुदुर्गात भक्तिमय वातावरण असून गणेश भक्तांचा उत्साह शिगेला पोचलाय.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.